पैशासाठी शरीर संबंध, ओरडून ओरडून गेला जीव. आजच्या या भयंकर क्राईम स्टोरीमध्ये आपले स्वागत आहे मित्रांनो. ती म्हणत होती, मला जाऊ द्या, मला फक्त पैशांची गरज आहे. पण त्या नरधमासाठी ती केवळ एक वस्तू होती. शेवटी तिची किंमत ठरली आणि ती किंमत तिनं आपला जीव देऊन भरली. ही गोष्ट आहे माळशिरस तालुक्यातील सोनगाव या गावात घडलेली. साल 2021. गावातल्या पोलीस स्टेशनमध्ये एका युवकाने तक्रार दिली, माझी बहीण संध्याकाळपासून घरी परतलेली नाही. ती मुलगी होती प्राजक्ता खोत, वय 23. तिचे आई वडील खूप आधी वारले होते. दोन भाऊ होते, मिळेल ते काम करत. परिस्थिती हलाखीची. प्राजक्ता एका किराणा दुकानात काम करत होती, पण त्या महिन्यात तिचा पगार उशिरा मिळणार होता. घरात काहीच नव्हतं, ना अन्न ना औषधं. एका रात्री तिला गावातल्याच एका मोठ्या व्यापाऱ्याने फोन केला. तो तिला म्हणाला, बघ, तुला 10,000 रुपये जर लगेच पाहिजे असतील तर फक्त एक रात्र एवढंच कर. ती खूप विचार करत राहिली, पण परिस्थितीमुळे तिने कबूल केलं मित्रांनो. ती म्हणाली, माझ्या काही अटी आहेत, मी फक्त पैशासाठी येते. तो हसून म्हणाला, काही हरकत नाही, तू फक्त ये, सगळं ठरलंय. रात्री 9 वाजता एक लांबट रस्ता, शेतीच्या मधोमध एक मोठा बंगला टाईप. प्राजक्ता तिथे पोहोचते. समोर 4 पुरुष बसलेले असतात, व्यापारी आणि त्यांचे 3 मित्र. मस्त सगळेजण दारू पित असताना गोंधळ सुरू होतो. तिला समजतं की तिला फसवलं गेलंय. ती म्हणते, मी फक्त एका व्यक्तीसाठी आली आहे, बाकीचं मला माहीत नाही. त्यावर त्यातलाच एक माणूस मोठ्याने म्हणतो, तू आता इथून जायची नाही, तू आता आमच्या ताब्यात आहे. ती रडते, हात जोडते, पण कोणीच तिचं ऐकत नाही मित्रांनो. ती ओरडते, मला जाऊ द्या, मला फक्त पैशांची गरज आहे, पण इतकं नाही. आवाज वाढतो, ती ओरडते, धडपडते, पण तिला गार केलं जातं. त्यांचं सगळं शोषण चालू राहतं तासन तास. शेवटी ती श्वास घेत नाही, ती शांत पडते. दुसऱ्या दिवशी गावातल्या एका विहिरीतून प्राजक्ताचं प्रेत सापडतं मित्रांनो. पोलीस तपास सुरू करतात. मृतदेहावर जखमांचे निशाण, बलात्कार आणि मारहाण स्पष्ट दिसत होती, पण कोणी काही बोलत नव्हतं. सगळं गाव गप्प, सगळे आरोपी वजनदार. परंतु एक वळण येतं. प्राजक्ताचा फोन तिच्या गळ्यातल्या चेनमध्ये लपवलेला असतो. फोन चालू नसतो, पण फॉरेन्सिक विभाग तो चालू करतो. त्यात एक ऑडिओ रेकॉर्डिंग सापडतो. तिचा शेवटचा आवाज, माझा जीव जाईल, प्लीज मला जाऊ द्या, इन्स्पेक्टर सागर जाधव या केसमध्ये पुढाकार घेतात. काही आठवड्यांच्या तपासानंतर चारही आरोपींना अटक होते, पण कोर्टात प्रकरण लांबते. गावात दबाव येतो, साक्षीदार घाबरतात. दोन आरोपी निर्दोष सुटतात मित्रांनो. उरलेल्यांना फक्त 7 वर्षांची शिक्षा होते. पण गावात अजूनही एका भिंतीवर लिहिलेलं वाक्य कोरलं आहे, पैशासाठी गेलेली नव्हती ती, गरजेने गेली होती. पण ती किंमत तिच्या जीवाने मोजावी लागली. महाराष्ट्रात अनेक वेळा गरीब स्त्रिया अशा पद्धतीने पैशांसाठी लाचारी स्वीकारतात आणि नंतर त्यांची हत्या होते, बलात्कार होतो आणि कोणालाही शिक्षा होत नाही. यावर तुमचं काय मत आहे मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर अंधारकथा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबा. धन्यवाद.